आजही अनेकांना वाटतं की विदेशात फिरणं म्हणजे खूप मोठा खर्च, खूप मोठी प्लॅनिंग आणि फक्त श्रीमंत लोकांसाठी असलेली गोष्ट. पण सत्य असं आहे की दोन हजार सव्वीसमध्ये योग्य प्लॅनिंग केली तर फॉरेन ट्रॅव्हल ही लक्झरी राहत नाही, ती एक रिअलिस्टिक गोल बनते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच देश दाखवणार आहे जिथे भारतीय चलन मजबूत आहे, फ्लाईट्स अफोर्डेबल आहेत आणि हॉटेल फूडचा खर्च आपल्या बजेटमध्ये बसतो. आज आपण फक्त ओव्हरव्ह्यू पाहणार आहोत. प्रत्येक देशात कुठली शहरं फेमस आहेत, करन्सी भारताशी कशी कम्पेअर होते आणि साधारण फ्लाईट आणि हॉटेल खर्च किती येतो, हे शॉर्ट आणि क्लिअर सांगणार आहे. प्रत्येक देशावर डिटेल प्लॅनिंग व्हिडिओ पुढच्या पार्ट्समध्ये येणार आहे. पहिला देश थायलंड. सत्तर हजारात फॉरेन ट्रिप म्हटलं की सगळ्यात सेफ आणि पॉप्युलर ऑप्शन म्हणजे थायलंड. थायलंड हा टुरिझम फ्रेंडली देश आहे आणि इंडियन ट्रॅव्हलर्ससाठी खूप कम्फर्टेबल आहे. थायलंडची करन्सी थाय बाहट भारतीय रुपयापेक्षा फार स्ट्रॉंग नाही. साधारणपणे शंभर रुपये म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस बाहट. म्हणजे स्ट्रीट फूड, लोकल ट्रॅव्हल आणि शॉपिंग स्वस्त वाटते. थायलंडमधली प्रसिद्ध शहरं म्हणजे बँकॉक. इथं Grand Palace, floating markets, street food आणि शॉपिंग कल्चर प्रसिद्ध आहे. दुसरं शहर म्हणजे फुकेत, बीचेस, आयलंड हॉपिंग आणि सनसेट व्ह्यूजसाठी. फ्लाईट्स साधारण बावीस ते अठ्ठावीस हजारात मिळतात. हॉटेल्स दोन ते तीन हजार रुपये प्रति रात्र. फूड आणि लोकल ट्रॅव्हल मिळून दिवसाला साधारण एक हजार रुपये. पाच ते सहा दिवसांची ट्रिप पासष्ट ते सत्तर हजारात कम्फर्टेबली होते. आता बघूया दुसरा देश, व्हिएतनाम. दोन हजार सव्वीससाठी एक फास्टेस्ट ग्रोईंग डेस्टिनेशन म्हणजे व्हिएतनाम. हा देश अजून थायलंड इतका क्राऊडेड नाही, पण एक्सपिरियन्स खूप रिच आहे. व्हिएतनामची करन्सी व्हिएतनामीज डॉंग खूप वीक आहे. एक भारतीय रुपयात तीनशेपेक्षा जास्त डॉंग मिळतात. म्हणजे हॉटेल्स, कॅफेज आणि लोकल ट्रान्सपोर्ट खूपच बजेट फ्रेंडली वाटतं. व्हिएतनाममधली प्रसिद्ध ठिकाणं म्हणजे Hanoi, old quarter, coffee culture आणि हिस्ट्री, हा लाँग बे, क्रूज, लाईमस्टोन आयलंड्स आणि सिनेमॅटिक व्ह्यूज. फ्लाईट्स पंचवीस ते तीस हजारात मिळतात. हॉटेल्स एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये प्रतिरात्र. फूड खर्च दिवसाला सातशे ते नऊशे रुपये. सहा ते सात दिवसांची ट्रिप सत्तर हजाराच्या आत पॉसिबल आहे. तिसरा देश हा एक युरोपियन देश आहे, जॉर्जिया. युरोप बघायचा आहे पण युरोप बजेट नाही, तर जॉर्जिया हा आन्सर आहे. जॉर्जिया हा युरोप आणि एशियाचा मिक्स आहे आणि इंडियन ट्रॅव्हलर्ससाठी व्हिसा प्रोसेस सोपा आहे. जॉर्जियाची करन्सी जॉर्जियन लारी, साधारण तीस रुपयांच्या आसपास. युरोप असूनही डेली खर्च इंडियासारखाच वाटतो. जॉर्जियामधलं मुख्य सिटी म्हणजे तबलिसी, old town, cable car views, cafes. Mountain लवर्ससाठी काझबेगी, snow peaks आणि रोड ट्रिप्स. फ्लाईट्स तीस ते पस्तीस हजार, हॉटेल्स दोन ते तीन हजार प्रतिरात्र. फूड खर्च दिवसाला एक हजार रुपये. सहा ते सात दिवसांची ट्रिप सत्तर हजारात कंप्लीट होते.
आता वळूया चौथ्या देशाकडे, मलेशिया. फॅमिली किंवा कपल ट्रिपसाठी एक अंडररेटेड कंट्री म्हणजे मलेशिया. मलेशिया मॉडर्न, क्लीन आणि इंडियन फूड फ्रेंडली आहे. मलेशियाची करन्सी रिंगेट, अठरा ते वीस रुपयांच्या आसपास. इंडियापेक्षा थोडं महाग, पण प्लॅनिंग केली तर मॅनेजेबल आहे. मुख्य शहर Kuala Lumpur, Petronas towers, malls आणि फूड. नेचरसाठी लंकावी, बीचेस आणि ड्युटी फ्री शॉपिंग. फ्लाईट्स पंचवीस ते तीस हजारात मिळतात. हॉटेल्स दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपये प्रतिरात्र. टाईट प्लॅनिंग केल्यास सत्तर हजारात ट्रिप शक्य आहे. आणि पाचवा देश म्हणजे आपला शेजारी देश नेपाळ. टेक्निकली फॉरेन, पण कल्चरली खूप क्लोज नेपाळ. नेपाळची करन्सी भारतीय रुपयापेक्षा वीक आहे. एक रुपया is equal to one point six Nepali rupees. Passport किंवा व्हिसा हॅसल नाही. मुख्य ठिकाण काठमांडू, temples, culture, history. Pokhara, lakes, mountains आणि पीस. चाळीस ते पन्नास हजारात बेसिक ट्रिप होते. सत्तर हजारात लक्झरी एक्सपिरियन्स. सत्तर हजारात फॉरेन ट्रिप दोन हजार सव्वीसमध्ये रिअलिस्टिक आहे. ॲडव्हेंचर आणि फर्स्ट ट्रिप थायलंड, रील्स आणि nature Vietnam, Europe vibe Georgia, family comfort Malaysia, ultra budget Nepal. पुढच्या व्हिडिओजमध्ये एका एका देशाचं कम्प्लीट प्लॅनिंग येणार आहे, visa, best flights, hotel areas, food आणि कॉमन मिस्टेक्स. जर तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये फॉरेन ट्रिप प्लॅन करत असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा, पहिला डिटेल्ड व्हिडिओ कुठल्या देशावर हवाय.